श्री सत्यनारायण व्रतकथा अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम नमोजी गणनाथा, तुझे चरणी ठेवू माथा. श्री सत्यनारायणाची कथा वदवी आता स्वामिया. नमो तुझला सरस्वती, आदि माया लावण्य ज्योती, तुझ्यावरे मला स्फूर्ती यावी कथानुसंधानी. आता नमो गुरुदेवता, योगी राज सुखदाता, कृपा करुणी मज अनाथा, जोका स्वामी माझा तू. नमो आदि नारायण, जो विश्वव्यापी निरंजन, ज्याच्या सत्तेने चराचर संपूर्ण वागताती तिन्ही लोक. आता नमो संत सज्जन, जो विश्वव्यापक श्री भगवान, त्याचे चरणी ठेवणी मन अहोरात्र वर्तताते. आता एका कथानुसंधान, जे पावन परमगहन. नैमिषारणी शौनकादी ऋषीगण सुता लागी पुसते झाले. कलियुगी मानवजन बहुत झाले मतिहीन, त्यांचा उद्धार व्हावा ऐसा प्रयत्न थोडक्यात सांगावा. कामना सिद्धीचा प्रकाश भूलोकी हा इतिहास, कलित सोपा सर्वास ऐसा काही सांगावा. सूत उवाच, शौनका तुम्ही जो केला प्रश्न, हाची नारद भगवंता लागून पुसता झाला कर जोडून, तेची अनुसंधान सांगतो. भगवान उवाच, कलित परी पापाचा नाश, कामना सिद्धीचा प्रकाश, सुरवर देवांचा इतिहास सत्यनारायणाचा ऐकतो. प्रगट करुणी यतीद्वारा तोची प्रसंग सर्व बरा. श्रीहरी विप्रांचा संवाद सारा सांगतो तुझ कारणे. कृतयुगी तैसे त्रेतायुगी द्वारपाराचे अंती कलियुगी सत्यनारायणाचे पूजा मार्गी यतीद्वारा प्रगट केले. काशीपुरी ही विख्यात, तेथे शतानंद नामे विप्र राहत. पुत्र कलत्र कुटुंब सहित दीनगृहस्थाश्रमी असे तो. विष्णुव्रत पारायण दरिद्रे करून व्यापिला पूर्ण. कुटुंब निर्वाह कारण भिक्षेची दाता झाला. नम्र आणि शांत बहुत त्यास प्रत्येक देव होत. वृद्ध ब्राह्मण वेशे शांत पुसे विप्रा लागून. कोठे केले तुवा प्रयाण काय मनी इच्छा धरून. यती उवाच, भिक्षार्थी आम्ही जाण ग्रामासी जात असो. सत्यनारायण उवाच, भिक्षावृत्ती विप्रास परमधर्म आहे त्यास, परी तो माझा उपदेश एके विप्रोत्तमा सत्यनारायण देव कलियुगात अनुभव. प्रत्यक्षाचा प्रभाव फलदाता सर्वांचे, दारिद्र्याचा करुण नाश भुक्तिमुक्ती देत विशेष. शोकसंतापाचा हि लेश काही एक उरून येते. त्या हरीसी तू जाई शरण मनोभावे प्रीती करून, तोची शोक संताप नासोन मनोरथा पूर्ण करेल. स्वमुखे ऐसे वदोन भूदेवास सांगतसे आपण. कंठ दाटून या ब्राह्मण म्हणे देव कोठे सांगपा. सत्यनारायण उवाच, मीच सत्यरूपे करून प्रत्यक्ष झालो निरंजन, मीच विप्ररूप धरून प्रकट झालो तुझ लागी. पाप बहुत होता जनी मीच स्वतः अवतार धरुनी भक्तिभावे करुणी तारक होतो सर्वांसी. तू माते शरणई सर्व भावे मज द्याई, संकटे सर्व ठाईंचे ठाई लयाशी पावतील. ऐसे बोलून तत्काळ रूप आपले अत्यंत अढळ दाविता झाला वेल्हाळ शतानंदा लागुनी. चतुर्भुज मेघश्याम वर्ण आयुधे करी शोभायमान, मस्तकी मुकुट परमगहन यती पाहता झाला. पितांबर आणि वनमाळा चारुहास्य वदन सावळा, ऐसा देखताची ते वेळा मस्तक ठेविले ते चरणी. शतानंद उवाच, हे भवनाशक मोक्षदानी, माझे अपराध मनात नानी, तुझे पाया लागुनी शरण जाण मी असे. नमस्कार करीतो तव चरणी, भवसमुद्रात गेलो बुडूनी, तुझे स्वरूप विसरोनी मूढ प्राय झालो मी. आदी अनादी मायेचा करता, तूची भक्तांची संकटे हरता, तुझे आज्ञे विन त्रिजगाता सामर्थ्य देवाधिका नसे. नमो सत्यनारायण रूप, विश्व हेची तुझे स्वरूप, तुझी सर्वांचा काळ रूप, तारक सर्वांसी जतो. भाग्य माझे उदयासी आले, तुझे कृपे पहिले पावले, मज दिना ते उद्धरिले नारायण सर्वेशा. मी न जाणे कवन प्रकार केला माझा अंगीकार, आदी अनादी विश्वंभर मज दिना ते तारावे.
मी दरिद्रे करून व्यापल आहे परिपूर्ण. आता तुझे पूजेचे विधान संपूर्ण सांगे मज लागे. मुके करशील वाचाळ गिरवीर चढे पांगुळ. तुझ्या कृपेचा परिमळ संत सज्जन सेविते. श्री सत्यनारायण उवाच. द्रव्याधिके माझे नव्हे तृप्ती, भक्तीची केवळ मज प्रीती. हास्य करुणी मधुर गती ऐसा बोलता झाला. बहुत धनाचे नव्हे कारणे अनायासे मिळेल तेने करुण. भक्तीने करावे माझे पूजन मज गृह आदी करुण. संकटात निर्मुक्त झाले जाण केवळ भक्तीचे कारण. अनेक प्रिय मज नाही आता पूजेचे विधान सांगतो सर्व विधान. अनायासे करिता प्रयत्न भक्तिभावे भजावे. गृही अथवा मंदिरात सौम्यवारी यथास्थित. नाना प्रकारे तोरणादी समवेत स्थंडील तेथे करावे. कलश उदके पूर्ण आणून स्थापावा परिपूर्ण. वरी दीप प्रज्वालून घृते करून ठेवावे. मांडून सिंहासन त्यावरी शालिग्राम स्थापून विप्रमुखे पूजन यथाविधी करावे. अथवा विष्णुमूर्ती स्थापून पूजावी यथामती. भक्तिभावे मनोरथ पूर्ती सत्य सत्य जाणपा. धूपदीपाचा विस्तार करावा जो यथाप्रकार. नैवेद्याचाही विचार तोही एकपा यथाविधी. सवाद गोधूम चूर्ण घृतात त्यास आवळून दूध शर्करा मिळवून पाक सिद्ध करावा. षडस आणि पक्वाने ओदन आणि मिष्टाने नाना प्रकारचे करून भक्तीने मज अर्पावे. मध्ये पाणीय आचमन सुगंधयुक्त तांबूल जाण श्रीफलादी दक्षिणा रत्न यथा विभव अर्पावे. मिळवून सकळ आप्तजन गृहस्थादी संपूर्ण. कथा इतिहास तीन आदरे करून ऐकावे. बिल्ल राजा आणि वाणिक चरित्र त्यांचे अनेक. उद्धरून गेला भाविक शुद्ध भावी करुणया. या प्रकारे पूजा करुणी जी कामना इच्छिल मनी ती मी पूर्ण करुणी अंती नेईन निजधाम. द्रव्याची मज नाही प्रीती अंतकरणापासून भक्ती करुणी आळवावे मज प्रती. पुत्रादी देईन सर्व भावे ऐसे देऊन वरदान यतिरूप अंतर्धान झाले आपण सत्यनारायण. आपले पूजन प्रगट केले विप्रविस्मित होऊन घरी आलो परतोन स्त्रियेसी सर्व वर्तमान सांगता झाला ते दवा. उभयता नमस्कार करून जे का आज भिक्षेत मिळेल अन्न त्यात सत्यनारायणाचे पूजन यथाविधी करीन मी. निश्चय करून ते वेळा भिक्षेसी नगरात पातला. न मागता बहुलाभ झाला पूर्ण झाले मनोरथ. विप्रासी हर्ष झाला विस्मयी मनात आला. श्रीहरी प्रसन्न झाला सत्यनारायण रूपाने. स्त्रियेने त्याच काळी पती आज्ञा वंदून भाळी पूजा सामग्री सिद्ध केली. आप्तमित्रादी मिळविले सत्यनारायणाचे पूजन यथाविधीने करून इतिहास सकळ श्रवण करुणी कृत कृत्य झाला. भक्ती पाहून तत्काळ प्रसन्न झाला घननीळ. विप्राते म्हणे प्रेमळ माग इच्छित वरदान. शतानंद उवाच. रथ अश्व आणि हत्ती मंदिरे आणि चामरे डुलते. दासदासी आणि पदाती लक्ष्मी विपुल देई मज. गाई म्हशी वासरासहित दूध विपुल आनंदी देत. काया वाचा करुणी मनात आपली भक्ती द्यावी. तथास्तु म्हणे भगवंत दिदले तुझला मनोवंचित. अंतकाळी माझे पद प्राप्त तुझ होईल विप्रोत्तमा. ऐसे पाहुणी वरदान कृतकृत्य झाला विप्रन. नाना भोग भोगी आपण स्त्रीपुत्रादी समवेत. दंडवत नमस्कार घालून प्रसाद घेतला आदरे करून आपले घरा लागून सर्व जाते झाले. धनधन्य विप्रण यासी प्रसन्न झाला नारायण. त्या दिवसापासून व्रत प्रसिद्ध झाले कलियुगी. आता पुढे आख्यान बिल्ल्याचेही सांगेन. उद्धरून पावला मोक्षसदन कथा पाहून ऐकावी. इति श्री इतिहास समुच्चय प्रथमोध्याय.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. सूत उवाच. निषाद एका काष्टे वेचून नित्य विकावया गावात आणि एके दिवशी काशी पट्टणी भारा आणून ठेविला. तो झाला तृषाक्रांत. शतानंदाचे घरी येत पाणी पिऊन विस्मित मणी बहुत झाला. हा विप्र निष्कांचन याचे घरी इतके धन व्हावयाचे काय कारण? तया लागी पुसता झाला. निषाद उवाच. म्हणे विप्रा तू दरिद्री असता कोठून वैभव आले आता? दासी दासादी बहुधा प्राप्ती झाली तुझ लागी. हात जोडून म्हणे तया तू समर्थ सर्व सांगावया. मजवरी करुणी दया झाले ते सर्व सांगावे. शतानंद उवाच. श्री सत्यनारायण देव तयासी पूजिता प्राप्त सर्व कलित जयाचा प्रभाव शेषासही न वर्णवे. त्याचे मी केले पूजन यथाशक्ती भावे करून मजवरी तो प्रसन्न होऊन वैभव दिदले हे. निषाद उवाच. विप्रासी साष्टांग नमन करून म्हणे देव सत्यनारायण यथाविधी त्याचे पूजन मज लागी सांगावे. कोण विधान काय अर्चन उपचार विधी कोण हे सर्व सांग मज लागून शरण तुझ असे मी. साधूचे जे का चित्त समान उपकारी राहत काही गोष्ट न ठेवता वृत्तांत वदावा जे स्वामिया. हे एकूण या ते वेळा विप्र सर्व सांगता झाला. म्हणे जय राजा कृतार्थ झाला तो इतिहास एकपा. कोणी एक राजा पुण्यवंत केदारमणीपूर नगरात बहुत दिवस राज्य करीत. प्रजापालक धार्मिक शांत मधुर वाचक धीर नारायणी तो तत्पर सेनापती धुरंधर माझे आश्रमी येता झाला. सत्यनारायणाचे अर्चन मी करीत होतो जाण हे पाहून तो आदरे करून मज पुसता झाला. मी त्याचा सांगितला प्रकार तोची एक सत्यविचार कामना इच्छुनी करीती नर निष्काम करीती क्वचितच. मज सांगितले नारायणे जाण तोची विधान संपूर्ण सांगता झालो त्या लागून पूर्वपीठिका ज्या परी त्याच प्रकारे तयाने जाण पूजिला श्री सत्यनारायण. राजाचे मनोरथ पूर्ण होत झाले तये काळी. पूजा करावे भक्ती करून वित्त शाट्य विवर्जून तोषत नाही नारायण द्रव्य संभारे करून. श्री नारायण परमात्मा जाण तयासी सर्वांचा अभिमान सोसत नाही हे सत्य जाण भक्तीने पूजावा. सुदामदेवाचे पोहे भक्षण प्रीतीने करी नारायण. विदुरगृही तेसाचे जाण अतिथ्य करून तोषला. दुर्योधनाचे घरी पूजा न अंगीकारी श्रीहरी. विदुराची मंदिरी राहता झाला गोविंद. गोपी अजामेय आणि व्याध हनुमंत बिभीषण आणि गृध अधम काय जे प्रसिद्ध दैत्य दानव तारिले. ऐसे एकूण या राजा पूजा संभार आणूनी सुओजा मिळून या प्रीतीने समाजा पूजिता पै झाला. तैसेचे निषाद संपूर्ण भक्तिभावे करी पूजन सर्व भावे अनन्य शरण होई तो सत्यनारायणाते. या लोकी सर्व सुख जाण अंती श्रीहरीचे चरण पावशील हे माझे वचन सत्य सत्य जाणतो. ऐसे एकताची ते वेळा निषादे तयासी नमस्कार केला. तेथून आपले घरी आला राहता झाला आनंदे. आपले स्वजाती जन निषादे सर्व बोलावून सांगता झाला वर्तमान सत्यनारायण पूजेचे मनी निश्चय केला त्याने. आज काष्ट विक्रयात जे धन मिळेल त्याचे साहित्य आणून सत्यनारायण पूजिन मी हा निश्चय करून निघाला. तो अनायासे धन पावला चतुर्गुणित ये वेळा आनंद झाला मनात. आपले घरी येऊन स्त्रिये लागी बोलावून सांगता झाला प्रेमी करून पूजा सामग्री आणि तू ती एकूणी आनंदयुक्त पूजनाचे साहित्य आणीत. गोधर्म चूर्ण आणि घृत दुग्ध शर्करा आणले त्यांची करून या पाक आणि पक्वाने अनेक पुत्र पौत्रादी सकळीक अर्चना लागी बोलविले. स्वतः शुचिर्भूत होऊन स्थापिते सत्यनारायण यथाविधी पूजन करून कथा श्रवण करवले. भक्तिभावे नमस्कार करिता झाला निषादेश्वर. प्रसाद सर्व ही सादर सेवित झाले तत्काळ. या लोकी भोगवासना जी जी केली त्याने कल्पना ती त्या देऊन वैकुंठ ती स्वसानिध्य देता झाला. इति श्री इतिहास समुच्चय सत्यनारायण कथा द्वितीयोध्याय.
अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. सूत उवाच. आता कथा इतिहास पुढील अनुसंधान विशेष. जेणे कृतार्थ झाला वैश्य रायाची या उपदेशे. मणिपूर नगरात चंद्रचूड नामे राजा विख्यात, तो मिळून जन समस्त सत्यनारायण पूजितसे. तो रत्नपूरचा राहणारा साधू नामे वाणी थोर, नौकेत भरून धन फार येता झाला नदीमार्गे. बहुत जणांचा समुदाय तेथ पाहता झाला यथार्थ. मणी धरून या मनोरथ येता झाला ते ठाई. चांदवे लखलखित गहन मणी मोत्यांनी शोभायमान, नृत्यवाद्य आणि गायन तेही एकता झाला. विप्रवर करीती वेदाध्ययन ऐसे मनोहर रम्यस्थान. पाहून हर्षयुक्त मन वैश्याचे झाले की कर्णधारासी म्हणे वचन, मी ते पाहून येतो परतून, तोपर्यंत नौका येथून चालू तुम्ही न करावी. त्यावेळी सेवकजन हात जोडून बोलती वचन, आज्ञा तुमची प्रमाण पाहुणी यावे स्वामी या. वैश्य नावेतून उतरून नमस्कारून या सभाजन पुसता झाला तया लागून काय तेथे होत आहे. सत्य बोलती वचन येथे सत्यनारायणाचे अर्चन, कलियुगी ऐसा देव जाण दुसरा नाही सर्वता. राजा लोकांच्या हिताकरता पूजनाची करी प्रसिद्धता, कलियुगी हा प्रकार वाढता लोक तरतील समस्त. दोन घटिका तेथे राहून कथा एक परमगहन, नंतर प्रसाद घेऊन जावे आपले नौकेवरी. ऐसे ऐकून या साधुवाणी वर बोले तया लागून, केसे पूजन करावे कोणी हे सर्व मजप्रती सांगावे. सभ्य उवाच. सत्यनारायणाचे पूजन फळ ब्रह्मा आणि देव सकळ सांगावया नाही प्रबळ, ऐसा कलियुगी फळदाता. परंतु थोडे तुझ लागुनी सांगतो एके प्रेमी करुणी. निर्धनी होऊन धनवान अंती उत्तम सुखभोगी, अपुत्री पुत्रवान होऊन अंधा येती नयन. राज्य गेले तया लागून प्राप्त होई तत्काळ. जी जी कामना करीती जन ती ती देतो सत्यनारायण. पूजकांचे सर्व विघ्न तत्काळ स्वयं नाशितो. साधू आणि हे ऐकून गळ्यात अंगवस्त्र घालून सभ्यास नमस्कार करून बोलता झाला ते वेळी. सत्यनारायण उवाच. मजला संतती नाही जाण, कृपा करून सत्यनारायण पुत्र अथवा कन्यारत्न कृपेने जे देईल. पताका कांचनी करून मी पूजिन सत्यनारायण. हे ऐकून समस्त जन मंदी प्राप्त होई तुझ लागे. एकूण हे प्रतिउत्तर संतोषले त्यांचे अंतर. करुणी श्रीहरीसी नमस्कार प्रसाद घेता जाहला. तेथून आला नावेवरे सेवकास आज्ञा करी, नौका चालवावी सत्वरी घराप्रती येता झाला. स्त्रियेने मंगळ वैभवे साधू ओवाळीला जीवे भावे, आनंदे करुणी स्वभावे श्रीहरीसी भजतसे. गेला कौतुके काही काळ ऋतुस्नानात झाले विव्हाळ. पती संयोग करून तत्काळ गर्भधारण करीती झाली. 9 मास भरता जाण प्रसवली कन्यारत्न. सौंदर्य तिचे अतिलावण्य नेत्रकमळासारिखे. साधू करुणी मंगल स्नान केले कन्येचे मुखावलोकन. ब्राह्मण आणि बंदीजन द्रव्य अपार दिदले. जन्मपत्र वर्तवून कलावती नाम ठेवून ब्राह्मण आनंदे करुणी साधूस सांगतसे झाले. कलानिधी चंद्रास म्हणत तो हिचे मुखावरी वास करीत कलावती नाम ठेवीत म्हणून सर्व विप्रवर. शुक्लपक्षी कला वाढत तेशी ती थोर होत. प्रौढावस्था दिस येत विवंचना करी लग्नाची. गोकांचनपूर विख्यात तेथे शंकपती वाणी राहत. धनिका आणि कुळवंत वर निमित्त झाला. शुभदिने लग्न घटिका पाहून कन्या अर्पिली त्या लागून. अग्निदेवाचे साक्षीने लग्न करिता झाला. वाद्य नृत्यादी गीत याचका बहुत द्रव्य देत. सोहळा केला दिवस 7.
आनंद फार दिदले. जामातासी पुत्र मानून घरी ठेविला तत्क्षण. सत्यनारायणाचे अर्चन केले नाही जाणपा. इति श्री इतिहास समुच्चय सत्यनारायण कथा तृतीय अध्याय. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. सुत उवाच. आता साधूचा इतिहास श्रवण करा सांगतो तुम्हास. भोगून या सर्व विलास अंती सानिध्य पावला. पाहून या सुमुहूर्त व्यापार करावयासे निघत. मणी मोते रत्ने बहुत नौके भरून चालला. संगे घेऊन जामात देशांतरी प्रयाण करीत. एक नगर अति अद्भुत नर्मदा तीरी पाहिले. तेथे जमाता सहित राहिला त्या जागेत. क्रया विक्रय आसमंतात करीतसे आनंदे. करावे सत्यनारायणाचे पूजन त्याची विसरला आठवण. प्रमादे करुणी धनधान्य त्यात लुप्त झाला. त्या कर्मविपाके करून तापला परमगहन. एके दिवशी त्या नगरात जाण राजभंडार फोडिले. त्यातील मणी मोतियांच्या माळा घेते झाले पाहुणी सकळा. निद्रेने व्यापिले रक्षपाळा कोणी पाहता न झाला. सूत मागध बंदीजन जागे करीती राजा लागून. शौचविधी स्नान करून बसता झाला सिंहासनी. सेवकजन सर्व येऊन करून या साष्टांग नमन सांगती सर्व वर्तमान. चोरे भंडार फोडिले रत्नमाळादी धन नेले सर्व हरण करून. आज्ञा केले समस्ता लागून धरून आणा चोराते. न आणि त्या तस्कर होईल तुमचा घातपार. हे ऐकून दूत विचार करीते झाले ते धवा. शोधित चालले ग्रामांतर कोठे न लागे त्याचा थार. विलाप करीती नाना प्रकार आता काय करावे. राजा आता दंड करून घेईल सर्वांचे प्राण. ऐसे मनात भय मानून काय करीते झाले. परदेशी साधूस जाणून थोर चोरा हाच हे स्थापून त्यासी केले बंधन. साधू जमाता सहित रत्ने आणि मोती कमळा वस्त्रे घेतले सगळा. पुढे घालून दोघाला राजापाशी आणले. प्रतिकूल हरी त्यास झाला म्हणून राजा काही न बोलला. धन त्याचे तये वेळा राज्य भंडारी ठेविले. साधू यास कारागृही घातले जामातासही. लोहशृंगला पायात त्याही सेवक जन घालिती. साधू जमाता सहित वारंवार विलाप करीत मने हे पुत्र होतात धन आपुले कोठे गेले. कोठे माझी भार्या असेल. कलावती काय करील. विधाता झाला प्रतिकूळ आता काय करावे. ऐसे दुःखात निमग्न होऊन करी चिंता गहन. मोठ्या प्रयासे धन मिळविले होते मी. कोणत्या कर्म विपाके करून कोणत्या पापाचे आचरण मी केले काळे करून चिंतेत वर्षे लोटले. प्रतिकूळ हरी होत जे धन होत संचित राजदंडे समस्त राहिले ते चोरणीले. भार्या झाली अतिदुःखित पतीचे कल्याण इच्छित. वस्त्रे आणि पात्र समस्त सर्व विकोनी खातसे. घरी काही न राहिले जाण. मग कन्येसहित आपण काष्टी वेचूनी रानातून निर्वाह करीती जाहली. अन्न आच्छादन नसतावरी कन्या तिची काय करी. राहत होता विप्रशेजारी त्याचे घरी जात असे. तो तेथे सत्यनारायणचे अर्चन करीत होता एक सज्जन. कलावती करुणी नमन काय तेथे बोलली. पिता आणि भ्रतार घरास येती सत्वर. तू माझा पावशी सर्वेश्वर तरी मी पूजन करीन. ऐशी ती प्रार्थना करीत तथास्तु म्हणती सभासद. कथा ऐकून प्रसाद घेत प्रातःकाळी घरी आली. आई म्हणे सुलक्षणा कोठे राहिलीस कोणे कारणा. सत्यनारायण कथापूजना सर्व तीस सांगत. माते इच्छा पूजेची करून आहे म्हणशी तू जरी जाण. जनक आणि भ्रतार मिळून घरी यावे यासाठी. मातेचे आले मनास भिक्षार्थ गेले नगरास. न करिता आयास बहुत धन मिळाले. मग तिने आणून साहित्य कलावती पूजा करीत लीलावती सहित भक्तिभावे पूजेला.
कलावतीचे पूजे करुणी प्रसन्न झाला नारायण. कृपावंत दयाघन त्याचे वर्णन कोण करे. सत्यनारायण उवाच. या पूजेचे महात्म्य वर्णू न शक्ती निगमागम. देवादिदेव पुरुषोत्तम भक्तिभावे तोषितो. भुक्तिमुक्ती देणार त्यास न सोसे गर्भाचा भार. यती म्हणे चमत्कार श्रीहरीने दाखवला. कलावती करिता पूजन त्या दिवशी सत्यनारायण राजाचे स्वप्नात येऊन काय बोलता झाला. साधूचा अपराध नसता बंधन केले तत्वता. मुक्त त्यासी करिया आता आज्ञा माझी तुझसे. स्वपर्यकावरुती राजाने निद्रा केली होती. तो विप्ररूपे तयाप्रती बोध करिता जाहला. माया हरीची प्रगटली. मग निद्रा राजाची गेली. विस्मित होऊन तयेवेळी आश्चर्य करी मनात. गुरु आणि गणपती आदरे नमुनी कमळापती मुख अवलोकिन घृती सिंहासनी बैसला. सर्व वृत्तांत तये वेळा मंत्री यांसी सांगता झाला. एकोणी प्रधान देख ते वेळा काय बोलते झाले. हे राजेंद्र स्वप्नात पाहिले ते आहे सत्य. मनात झाला हर्षयुक्त माया हरीची प्रबळ. मग कारागृहातून तत्काळ साधूस आणून सन्निध तया बैसवून पुससे आनंदे. राजोवाच. काय तुझे कुळगोत्र, कोण देश पवित्र, येथे येण्याचं काय निमित्त, हे सर्व सांगावे मजपाशी. साधुवाच. रम्यरत्नपूर नगर आम्ही तेथील राहणार. क्रय विक्रयाचा व्यवहार यतिवाणी असो आम्ही. मणी मोती हिरे रत्ने विकावी करुणी या प्रयत्न. राजदूती हे सर्वज्ञ तस्कर म्हणून आणले. चोर नाही आम्ही जाण मनी पहावे विचारून. राजदूती तुमच्या भयाने धरून आणले आम्हासी. अपराध नसता यथार्थ केला आम्हावरी अनर्थ. आता आम्ही कोणता परमार्थ करावा ते सुचेना. उक्त दिसे ते आता करी वहिले हे बोलून उगे राहिले. एकूण या निश्चय केले त्याच वेळी राजाने तत्काळ बंधापासून उभयता ते मुक्त करून नाविका ते आणून शमश्रू दोघांचा करविला. गोघृतात तिळ मिळवून अंगी उटणे लावून उष्णोदके स्नान घालून वस्त्रे दिली तयासी. पक्वानासहित भोजन नाना प्रकारे करून उभयतासी घाली भोजन तांबूलही दिदले. केला बहुत आदर दुःख भोगीत होते फार. त्या व्यथेचा परिहार केला राजाने तत्वता. ऐसा सन्मान पाहून साधू बोले राजा लागून राजेंद्र कृपा करून मज आज्ञा द्यावीजी. स्वामी तुमचे कारागृही दुःख भोगिले बहुत काही. आता लवलाही नगराप्रती पाठवा. आज्ञा द्यावी महाराज जमता सह मज. ऐसे बोलवणे सहज उगाच तो राहिला ऐशी साधूची वाणी. एकूण या तेजक्षणी कोशाधिकारी बोलावून आज्ञा करिता झाला. द्रव्य आहे याचे संचित ते नौकेत भरून द्या त्वरित. साधू वैश्यास आज्ञा देत जावे आपुल्या गृहासी. राजाची आज्ञा घेऊन साधू चालिला तेथून नौकेवर बेसून नदी मार्गे चालिला. जामाता साधू ते वेळा गीतवाद्य करिता झाला. मंगल करुणी चालला. विसरला पूजनास. सत्यनारायण देव कलियुगी त्याचा अनुभव. पूजन करेल मनोभाव त्यावरी देव कृपा करी सर्व कामना देऊन करी त्याची मनोरथ पूर्ण. ऐसा देव कृपा घन त्या कार्य भजेना. सुत उवाच. हे शौनकादी ऋषीगण एका हरीचे महिमान तापत्रयात जे पडले जन त्यास कृपे उद्धरितो. तो तापस रूप धारून करी साधूचे विटंबन. ती कथा आता गहन एकावी जीवे भावे. तापस उवाच. नौकेत काय भरले धन हे सांगावे मज लागून. साधू बोले लतापत्रे पूर्ण नौके माझे भरियेले. आम्ही तरणीवर बैसूनी जातो नदी मार्गे करुणी. विरोधी प्रयोजनी काय कारणे करिता. तापस एकता वचन म्हणे लतापत्रे करुणी पूर्ण. मनी इच्छा तेची जाण तथास्तु ऐसे होईची.
त्यावेळेस सर्व धन गुप्त झाले नौकेतून. साधू ऐसे पाहता जाण बोलता झाला जामातासे, नौकेतील सर्व धन जाऊन लतापत्रे जाण दिसती मज लागून, द्रव्य यातील गेले कोठे ऐसे म्हणून तत्काळ मूर्छित पडला विव्हळ, विलाप करून प्रबळ दुःख शोक करीत असे. तो जामात बोले वचन, तापसाचा केला अपमान, आता त्यासी जावे शरण, मरण नाही तुम्हास. गळ्यात वस्त्र घालून गेला तापसा शरण. महाराज तुम्ही कोण न कळे मज स्वामिया, यक्ष किन्नर गंधर्व की देवांचाही देव, म्हणी न जाणता प्रभाव सहज वृत्ती बोललो. माझे विटंबनाचे कारण सर्व सांगावे मज लागून. तात्काळ कृपावंत होऊन तापस बोलता झाला. तापस उवाच, आपले मन आपणाते शत्रू मित्र ऐसे होत, मोठेपणाच्या अभिमानाते सोडी आता तू साधू, आपले मूढपणाचे योगे भोगीलसे जे केले मागे. चंद्रचूड समुदाय संगे नारायण पूजित होता, ते अनपत्या मज कृपा करून द्यावे पुत्र किंवा कन्यारत्न, मी यथाविधी तुझ पूजिन ऐसा नवस केलासी. परंतु धन गर्भे भरित पूजा विसरलास सत्य, सर्व व्यापक तो भगवंत तुझ प्रचिती दाविले. पूर्वी ऐसा वर पाहुनी कन्या झाली तुझ लागुनी, मूर्खा आता तरी उमज मनी बोलानी रूपे दाखवले. साधू करी साष्टांग नमन गळ्यात वस्त्र घालून म्हणे मी अपराधी गहन सदगद वाणी बोलत असे. जय जयाजी सत्यनारायणा, जय जयाजी अपरंपार गहना, जय जयाजी सर्वातीत निर्गुणा, विश्वव्यापक तुची एक, तू सत्वरूपी निरंजन, तू देवकृपेचा सागर पूर्ण, तुझे आधारे प्राणी मात्र जाण चारी युगी वर्तती, तू देवादिदेव जगविन्यास, तुझी खरा जगदीश, द्रव्यमध्ये आम्हास स्मरण नाही तुझे की, माझे बुद्धीचे क्षमापन करी आता कृपा निधान, वारंवार तुझे स्मरण करीन मी हे जाणपा. ऐशी स्तुती करून मुद्रा लक्ष स्थापिल्या तेथे प्रत्यक्ष, मजला आहे तर तुझे चरण साक्ष, पोचता घरी पूजिन. प्रसन्न होऊनी नारायण म्हणे तुझी इच्छा हो परिपूर्ण, पुत्र पौत्र समवेत जाण, नाना भोग भोगीशी पै, भोगोनी सर्व संपदा, अंती पावसी माझे पदा, न होता तुझी आपदा, सुखे राहे या लोके. ऐसे देऊनी वरदान अंतर्धान झाला नारायण. साधू आपले नौकेत बसून पुढे चालत झाला. तो स्वनगराजवळ येत मग घरी पाठविला दूत, तो जाऊनी लीलावती व्रत हात जोडून सांगेपा. म्हणे साधू जमाता सहित कृतकृत्य होऊन येत, तेव्हा ती पतिव्रता कन्येसहित पूजा करी सत्यनारायणाची. पूजा समाप्त झाल्यावर साध्वी निगती झाली सत्वर, सांगती सखी जनांचे भार, नावे जवळी पातले. कलावती प्रसाद न घेता निघून आली तत्वता. पती मुखदर्शनाचे उत्कंठा तो तेथे ऐसे वर्तले. अवज्ञा प्रसादाची झाली त्या कारणे नौका बुडाली. साधू म्हणे तयेवेळी माझे विटंबन कोणी केले, कारागृही बहुत प्रकार दुःख भोगिले दिवस फार, प्रारब्ध करणी अपार, काय करू मी आता, पुत्रविणे माझा संसार वृथा झाला दुस्तर, आता माझे जीवासी धिक्कार. ऐशा प्रकारे विलाप करे. ते पती मरण ऐकून कलावती शोक करी दारुण. इतक्यात लीलावती पूजा सारून मंगल करिता आली. जमाताचे निधन ऐकताच शोकपूर्ण कलावतीस पुढे घेऊन रुदन करी अपार. स्वामी मी कृतार्थ असता काय झाली ही अवस्था, धिक्कार तुझी या प्रभुत्व आता. ऐसे बोलून शोक करी कन्येचे मुखाकडे पाहे, तो मुख मृगांक उतरला आहे. मातेच्या मुखाकडे ती पाहे, पडली धन्य मूर्छित, कर्दळी स्तंभाचे परी पडताच झाली घाबरी. सावध होऊन सत्वरी पित्याचे मुख पाहतसे. रूपे अत्यंत सुंदर, नेत्रातून वाहे नीर, मोत्यासारखे हृदयावर शोभायमान होतसे. हा प्रिय हा नाथ समर्थ, मजवरी का केला अनर्थ, आता जिने माझे व्यर्थ झाले असे तुझविने. पतीचे स्त्री अर्धांग हे वेदांत आहे चांग, अर्धांग आता अंग केसे राहिलं समर्थ. कलावती आणि लीलावती साधू सहित आणि युवती शोक समुद्रात बुडती. मग काय वर्तले ते एका आकाशवाणी ऐसी झाली की कलावतीने पूजा केली परी प्रसाद न घेता आले, म्हणून देव क्षोभला. आता प्रसाद घेईल आदरे तरी पतीसी पावले सादरे. हे एकताच जाऊन त्वरे प्रसाद सेविती जाहले. त्यावेळेस सत्यनारायण करुणा कर कृपा करून चमत्कार करी पूर्ण सर्व जना देखत. नौका पाण्यात होती बुडाली, ती जामाता सहित निघाली. साधू धावून तयवेळी जमातासे भेटला. जामाता मृत्यू गृही गेला, तो माघार फिरवणी आला. हे पाहताचे जनाला विस्मय पहार झाला. म्हणती सत्यनारायण कोण जाणे त्याचे विधान, पावतो भक्ता लागून कलियुगी तत्काळ. साधू जमाता सहित श्री कन्येचा धरुणी हात घरी आले समस्त याचकाते गौरविले. लक्षमुद्रांचे स्थापन केले होते ते आणून पूजा संभार सिद्ध करून चांदवे तेथे लावले. पताका कांचनी करून इष्ट सोयरे आप्तजन ब्राह्मण बोलावून वेदघोष करून पूजा करिता झाला. सुवर्णपुष्पे आणि फळे देवासी अर्पिले सकळे. भक्ष्यभोज्य पै सोचवळे नाना प्रकारे करीत असे. पूजा भगवंत पूजिता झाला जामाता सहित. मग प्रार्थना केली बहुत वासुदेव तोषविला. साधुवाच प्रणमामी महासिद्ध सत्यनारायण प्रसिद्ध, मी मूढ मामापराध क्षमा केली पाहिजे. सुर असुराप्रती नाना गंधर्वाची रीती, तुझे हाती जगतपती कलासूत्र सर्वांचे. तुझे कृपेने चालती, तुझे कृपेने बोलती, तुझे कृपेने जगते वर्ततात सर्व लोक. आता करुणी मजवरी कृपा करुणा करा जगद्रूपा, माझी पूजा अंगीकारा निजरूपा चिद्रूपा माझे ठाव दे. ऐसी प्रार्थना बहुत तत्काळ करी प्रणिपात. विप्रभोजन करुणी समस्त तोषविले भूदेव. मित्रबंधू आप्तजन सर्वाधिदले भोजन. या लोकी सुख भोगून अंती विष्णुपद पावला. या विधाने करुण करील सत्यनारायणाचे पूजन. त्याचे मनोरथ जाण तो देव पुरविल. जी कामना मनातून करील ती सिद्ध पावेल जाण. कलियुगी हे पूजन स्वतः प्रगटून चालवले. इति श्री इतिहास समुच्चय श्री सत्यनारायण कथा चतुर्थोध्याय. अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणे शौनकादिका, सावधान चित्ते करुणे एका कथिता मी कथानका. जेणे सिद्ध पावेल अंगध्वज नामे विख्यात राजा, प्रजापालनी आसक्त असता झाला त्याचे चरित. परिसा आदरे करुणी सत्यदेवाच्या प्रसादा टाकुनी पावला आपदा, राज्य असोनी संपदा. क्षणात नष्ट झाली एके समयी तो नृपती, जाऊनी घोर वनाप्रती मारुणी नाना मृगाप्रती. पावता झाला श्रमाते तो एक देखला वटतरू, जयाच्या छायेचा विस्तीर्ण घेरू. त्या माझी तो नृपवरू घेता झाला विश्रांती तो तेथे देखिले अद्भुत. सकल गोप आनंदित सत्यदेवाची पूजा शांत मने करुणी करितात उन्मत ऐसा तो नगरपती. सत्यदेवाच्या जाऊनी पुढती नमन पूजाधिक भक्ती नाहीच करिता झाला. गोपाळी करुणी सत्यपूजन द्विजा करुणी साष्टांग नमन. प्रसाद राजा सन्निध ठेवून जाते झाले साक्षेपे. सकळ मिळून आनंद भरित प्रसाद सेविती भक्तियुक्त. तेने करुणी सत्यदैवत संतुष्ट झाले त्यावेळी. नृप म्हणे हे पशुचे पालक, मी तो पृथ्वीचा नायक, याचे हातून प्रसादिक हे केसे घ्यावे म्या ऐसा विचार करुणी मनात प्रसाद तैसाचे टाकुनी वनात अश्वारूढ होऊन त्वरित तेथोनिया निघाला. तो मार्गे अपशकुन होत नगरा पातला चिंताक्रांत सदनी जाऊन या पाहत तो अनर्थ वर्तला असे. पुत्र झाले सकळ नष्ट प्रधानही न दिसती अष्ट सकळ जण पावती कष्ट संपत्ती लया पावले. चिंताक्रांत होऊन नृपती विचार करी आपुले चित्ती प्रसाद त्यागे करुणी झटती दुःख सागरी बुडालो. म्हणून आता वनात जाणे करावे त्वरित त्या सकळ गोपाळासहित व्रताचरण करावे ऐसा विचार करुणी नृपती गेला त्वरित वनाप्रती. भक्ती श्रद्धा ठेवून चित्ती करिता झाला व्रताते. यथाविधी व्रत आचरुणी गोपाळांसी प्रसाद अर्पुणी प्रसाद भक्षण स्वये करुणी नगरा पातला त्वरित. तेने तोषला भगवंत सत्यनारायण कृपावंत ब्रह्मादिकाही त्यांच्या अंत नाही सत्य कदापि. ऐश्वर्य समग्र ही लादले राज्य स्वतंत्र चालले पुत्र पौत्र ही सजीव जाहले व्रत प्रभावे करुणी. अंगध्वज नृपते एशा परी दारासुतांचे सुख संसारी भोगनी गेला लोकांतरी देवसनित. एसी या राजाची कथा कथिली पवित्र संक्षिप्ता. या कथेचा महिमा आता कथितो मी परिसावा. सूत म्हणे का मुनिवर्या या व्रताचा महिमा ऐकून या दुरित सकळ टाकून या पावती नर सुखाते. ऐसे हे व्रत परम पवित्र याचे आचरण करीती जे नर पावती पुण्य अपार नाही संदेह किमपिही. सत्यनारायण कथा श्रवण भक्तीने जे नर करीती सुजान त्यांचे मनोरथ परिपूर्ण होतील जाण निश्चय. दरिद्री होईल संपत्ती मान बद्धांचे तुटेल बंधन भीती सकळ ही जाई पळून व्रत प्रभावे करुणी. इहलोकीचे सुख भोगुनी सकळ दुरिते शमवुनी पवित्र ऐशा वैकुंठ भुवनी नांदताती सुखे हो. ऐसे हे व्रत पवित्र तुम्हा कथिले सविस्तर ज्याच्या श्रवणे सत्वर दुःखे नाश पावती. या सत्यनारायणाप्रती कोणी काल ऐसे म्हणती सत्य ईश्वर ऐशीही ख्याती होईल सत्य या जगे. हे व्रत चार युगी प्रसिद्ध परी कलियुगी त्वरित फलद याचेने योगे सत्यदेव विशद संतुष्ट होईल तत्काळ. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडी शौनकादी मुनी आणि सूत यांच्या वचनी कथा हे पूर्ण झाली. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथा पंचमोध्याय. तुम्हाला जर ही सत्यनारायणाची कथा आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.